फ्लावर अँड फ्लावर्स या कंपनीने मैलाचा दगड ठरत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. तो म्हणजे दिनांक तीस ऑगस्ट रोजी होणार संगमनेरकरांच्या सेवेतील फ्लावर अँड फ्लावर्सचे भव्य व अत्याधुनिक फुलांचे दालन. गेली पाच वर्ष अविरत अखंडित फुलांची ऑनलाईन सेवा देणारी फ्लावर अँड फ्लावर्स या कंपनीने मैलाचा दगड ठरत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. तो म्हणजे दिनांक तीस ऑगस्ट रोजी होणारे संगमनेरकरांच्या सेवेतील फ्लावर अँड फ्लावर्सचे भव्य व अत्याधुनिक फुलांचे दालन. उद्योग श्री Shrikant Baheti यांनी नांदेडमध्ये पाच वर्षाखाली एक छोटेखानी फुलांचे दालन उभारले. एरवी रस्त्यावर विकणारी फुले काचेतील शोरूम मधून विकणे म्हणजे ही गोष्ट समाजासाठी हास्यास्पद होती, पण आज तागायत उद्योग श्री Shrikant Baheti यांनी फ्लावर अँड फ्लावर्सची सहावी शाखा स्थापन करून सिद्ध करून दाखवले की फुलांचा धंदा सुद्धा प्रोफेशनल बिझनेस होऊ शकतो. उद्या दिनांक तीस ऑगस्ट रोजी संगमनेर येथे चालू होत असलेल्या फ्लावर अँड फ्लावर्सच्या शाखेमध्ये सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामध्ये artificial flower, flower pot, packing material, dry stick, pebbles म्हणजे स्टोन, नॅचरल फ्लावर, विविध प्रकारचे bouquet, stage decoration, room decoration, car decoration, homemade chocolates या सेवांचा प्रामुख्याने समावेश आहे. नाशिक, पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात व हैदराबाद, कलकत्ता, दिल्लीसह संपूर्ण भारतात तसेच जगातील एकशे नव्वद देशांमध्ये बुके, चॉकलेट, टेडी, मिठाई, ग्रीटिंग कार्ड पाठवण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच पार्श्वभूमीवर आज संगमनेर येथे फ्लावर अँड फ्लावरच्या शॉपमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती. त्यामध्ये प्रमुख वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी हजर होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.